KAVI PRAVI'S SHOW YouTube channel मनपूर्वक स्वागत मित्रांनो. आज एक अतिशय चांगली घडलेली गोष्ट जी की अनेक खेडेगावांमधून नक्की घडली पाहिजे असंच मला मनापासून वाटतंय. वाशिम वाशिम इथल्या एका गावामध्ये एक अतिशय चांगली ग्रामपंचायत असंच मी म्हणेन. सरपंच आणि उपसरपंच अतिशय विचारी माणसं असंही मी त्यांना प्रमाणित करतो. काय केलंय त्यांनी पहा मित्रांनो, आजकाल खेड्यामध्ये अजूनही कुटुंब संस्कृती तशी जिवंत आहे. शहरामध्ये या कुटुंब संस्कृतीची पूर्णपणे वाट लागली आहे. तुम्हाला शंभरपैकी नव्वद घरामध्ये म्हातारा म्हातारी एकटेच दोघंच राहताना दिसतात. भले त्यांना तीन अपत्य असू दे किंवा चार अपत्य असू दे किंवा आजकालच्या जमान्यातलं एखादा दुसरा मुलगा का असेना, पण एकंदरीतच कुटुंब संस्कृतीची वाट लागलेली आपल्याला जागोजागी दिसते. शहरांचं बोलतोय. थोडीफार संस्कृती टिकून होती ती होती फक्त आपल्या ग्रामीण भागात, आपल्या खेडेगावांमध्ये, पण तिथंसुद्धा हळूहळू सुरुवात होत आहे. आणि मग याची चाहूल लागल्या लागल्या हे आपले सरपंच आणि उपसरपंच वाशिम जिल्ह्यातल्या या एका गावी अतिशय जागरूकपणे त्यांनी एक सभा घेतली, ग्रामसभा घेतली आणि ह्या ग्रामपंचायतींनी त्या दिवशी सर्व नागरिकांच्या समोर, सर्व पदाधिकाऱ्यांच्या समोर व्यवस्थितपणे एक ठराव केला. काय ठराव आहे त्या ठरावाचं? मग आजच्या या समाजामध्ये या ठरावाचं महत्त्व काय आहे? अतिशय महत्त्वपूर्ण ठराव. पहा, आजकाल मुलांना आईवडिलांकडनं ते तरुणपणात येईपर्यंत सगळ्या सोयी सुविधा पाहिजे असतात. अगदी बापानी मोटरसायकल घेऊन दिली नाही म्हणून आयुष्यभर खुन्नस ठेवलेली मुलंसुद्धा मी पाहिलेली आहेत. त्यांना काउन्सिलिंग करण्याचा प्रयत्न केला, त्यापैकी काही जणांनी माझं ऐकलंय, काही जण अजूनही ऐकण्याच्या मनस्थितीत नाही आहेत. त्यांचा एकच हे काय नाही, बापाने आणि आईनी पहिल्यांदा सर्व स्वतःच्या सुविधा बघितल्या आणि मुलाला कॉलेजमध्ये सायकलवर पाठवलं. मी ही गोष्ट कधीही विसरणार नाही. दोघं दोन गाड्या घेऊन फिरत होते आणि माझ्या मात्र हट्टवाद, अतिशय हट्टवादीपणे मला फक्त सायकलच दिली गेली. हे मी कधीही विसरणार नाही.
अशा पद्धतीनं आजची मुलं वागतायत. आणि मग हीच मुलं पुढं जाऊन या आईबापांचे हातपाय थकल्यावर काय सांभाळणार, हा मोठा प्रश्न आहे. आणि सांभाळत नाहीत ही वस्तुस्थिती आहे. आणि म्हणूनच मग म्हाताऱ्या आईवडिलांना मुलाकडून पोटगी मागण्यासाठी न्यायालयाच्या दरवाजामध्ये जावं लागतं, न्यायालयाची दारं ठोठवावी लागतात. ही वस्तुस्थिती आहे समाजातली, कोणीही हे नाकारू शकत नाही. आणि मग अशा परिस्थितीमध्ये जर एखादी ग्रामपंचायत असा ठराव करत असेल की या गावामध्ये जो कोणी मुलगा किंवा मुलं आपल्या शेतकरी आईबापाचा वृद्धापकाळामध्ये सांभाळ करणार नाहीत, सांभाळत नाहीत, अशी तक्रार जर आली तर त्या शेतजमिनीला वारसा हक्काने जी होणारी नोंद आहे ती नोंद घेतली जाणार नाही, असा जाहीर ठराव त्यांनी लिखित स्वरूपात केला आणि सर्व पदाधिकाऱ्यांनी त्या सर्व या गावातल्या जनतेसमोर त्याच्यावरती सह्या केल्या. सर्व जनतेचं त्याला अनुमोदन मिळालं आणि एक अतिशय चांगला पाया रचला आहे या खेडेगावाने, असंच मी म्हणेन. या ग्रामपंचायतीला कवी प्रवीण शो यूट्यूब चॅनलतर्फे कडक सॅल्यूट. मित्रांनो, आज शहरामध्ये पोटगीचे दावे वाढलेत. कशासाठी? आई वडिलांना सांभाळत नाही मुलगा, म्हणून मुलाच्या पगारातून मला आमचा जो काही निर्वाह खर्च आहे तो आम्हाला मिळावा. आता जे आई वडील आपल्यासाठी खस्ता खातात, आपल्याला सांभाळतात, आपल्याला शिकून सवरून मोठं करतात आणि ज्या वेळेस त्यांना आपली गरज आहे त्याच वेळी आपण त्यांच्याकडं पाठ फिरवतो, याबद्दल कोणतंही शल्य मनात न बाळगणारी सुद्धा पिढी आज या जगामध्ये वावरते. हे पाहिलं की रक्त सळसळतं की यांना काय सांगावं, यांना काय करावं आणि काय नको, अशी आपली मनोवस्था होऊन जाते. चित्र दिसतंय समाजात. हा तडफडाट मनाचा का होतोय तर अशी दृश्य दिसत आहेत. पती पत्नींमधली नातीसुद्धा कितीतरी विखुरलेली नाती आहेत. राहण्यासाठी राहत आहेत कित्येक लोक एका छताखाली, हे सुद्धा समाजात दिसतं आहे. आणि कित्येकांना केवळ मग आपल्या आईबापांना कोणी विचारत नाही म्हणून त्यांनी आपल्या पार्टनरला वंचित ठेवलेलं आहे. काय येते ही वेळ? कुठेतरी संस्कार कमी पडतात, कुठेतरी मी आणि फक्त माझं आयुष्य अशा केंद्रित भूमिकेमुळं समाज तुटत चाललेला आहे. मुलीला मुलाचे आईबाबा नको आहेत, काही मुलांना मुलीकडचा एकही पाहुणा माझ्या घरी आलेला चालणार नाही, अशी ही भूमिका. त्याच्यामुळं हा समाज हळूहळू विखुरत चाललेला आहे.
समाजामध्ये जर खरोखर एकोपा निर्माण व्हायचा असेल तर जातीपातीची बंधनंसुद्धा तुटली पाहिजेत आणि घराघरामध्ये एकोपा व्हायचा असेल, नातेवाईक सर्व टिकायचे असतील तर एकमेकांमध्ये सामंजस्याची भूमिका असणं फार गरजेचं आहे. जिथे जमीन जुमला आहे, गाडी बंगला आहे, तिथे वादविवाद प्रॉपर्टीवरनं, शेतीवरून हे नक्की होतात. पण त्या वादविवादाला कुठल्या टोकापर्यंत जाऊ द्यायचं आणि कुठे त्या टोकापर्यंत जाऊ द्यायचं नाही हे सर्वस्वी तुम्हा आम्हा सगळ्या नातेवाईकांच्या हातात असतं. या गोष्टींचा उहापोह झालाच पाहिजे जेव्हा जेव्हा तुम्ही एकत्र येता तेव्हा. जर तुमच्या कुटुंबातल्या काही लोकांकडनं समजावून सुद्धा तुमच्या कुटुंबातले काही हेकेखोर व्यक्ती ऐकत नसतील तर मात्र तुम्हाला समाजातल्या अशा काही सरपंच, उपसरपंच, गावातली कोणी प्रतिष्ठित मंडळी, शहरातली कोणी प्रतिष्ठित मंडळी, अशा मंडळींचा आधार घेऊन तुम्हाला त्यामध्ये तडजोडीचं स्वरूप नक्की देता आलं पाहिजे. होतं काय की रागाच्या भरात माणसं एकमेकांशी नक्की भांडतात, मानवी स्वभाव आहे. पण तो राग किती टोकाला न्यायचा, तो टोकाला नेल्यानंतर कोणाचं किती प्रकारे नुकसान होऊ शकतं, कोणाची मानसिकता कशी खालावू शकते, कोणाच्या मनावर किती विपरीत परिणाम होऊ शकतो, मग त्याच्यातनं आत्महत्यासुद्धा घडू शकतात. काही गोष्टी टोकाला गेल्या तर मग कमकुवत मनाची माणसं सरळ मृत्यूला जवळ करतात. मग हे जर घडायचं नसेल, हे जर तुम्हाला टाळायचं असेल, समाजाची होणारी अशी अपरिमित हानी ही तुम्ही वाचवू शकता. थोडंसं तुमच्याकडं सामंजस्य हवंय. मित्रांनो, आज हे सामंजस्यच या समाजातून संपत चाललेलं आहे, लोप पावत चाललंय. आणि त्याच्यामुळंच या ग्रामपंचायतीने जो ठराव केला आहे की जी मुलं आपल्या आईवडिलांना वृद्धापकाळात आधार देणार नाहीत, त्यांच्या निर्वाहाची व्यवस्था करणार नाहीत, त्यांना खाऊ पिऊ घालणार नाहीत, त्यांना लागणारा कपडा लत्ता देणार नाहीत, त्यांना वेळ आली तर डॉक्टरकडे नेणार नाहीत, या अशा कर्तव्यापासून जी मुलं स्वतःला अलग ठेवू इच्छितात, आपल्या वृद्ध मातापित्यांना या गोष्टींपासून वंचित ठेवतायत, अशा मुलांचे आम्ही वारस नोंद त्या जमिनीवर कधीही करणार नाही, हा आम्ही जाहीर ठराव करतो. अतिशय स्पृहणीय असं काम या ग्रामपंचायतीने केलं आहे. आणि जे चांगलं आहे ना त्या पाऊल वाटेने एखादी वाट एखाद्याने निर्माण केली आहे, तुम्हाला माहिती आहे ही वाट खूप चांगली आहे, तर मला असं वाटतं की सगळ्या खेडेगावांनी या गावाचा आदर्श घ्यावा, सगळ्या ग्रामपंचायतींनी या ठरावाची कॉपी मागवून घ्यावी आणि अशाच पद्धतीने प्रत्येक खेडेगावात हा ठराव झाला पाहिजे असं मला नक्की वाटतं.
शेवटी ज्या ज्या घरामध्ये काही इच्छापत्र, मृत्यूपत्र करण्याइतकी जागरूकता असते, ग्रामीण भागात थोडी जागरूकता कमी आहे, तशी त्यांनी काही करून ठेवली असेल तर तो भाग अलाहिदा. तथापि आज कुटुंब संकुचित होत चाललेलं आहे. पूर्वी घरटी पाच सहा मुलं, दोन तीन बहिणी असा हा कुटुंब कबिला असायचा वाढलेला, पण आज एक किंवा दोन या व्यतिरिक्त कमीत कमी आपल्या या मध्यमवर्गीय कुटुंबांमध्ये तरी जास्त अपत्यांची संख्या नाही आहे. त्यामुळंच ज्यांना हा ग्रामीण भागाचा काही टच आहे, जे ग्रामीण भागातून शहरी भागात नोकरीसाठी आले आहेत आणि मग ते आपल्या आईवडिलांकडे, गावाकडं आईवडील आहेत त्यांच्याकडे जर दुर्लक्ष करत असतील तर मात्र हा चिमटा त्यांना घेणं अत्यंत गरजेचं आहे. तुम्ही कितीही बिझी राहा, तुम्हाला अगदी खूप काम आहे, पाच दिवसाचा आठवडा आहे प्रायव्हेट सेक्टरला, शनिवार रविवार दोन दिवस तुम्ही फक्त बायकोबरोबर हुंदडण्यात घालण्यापेक्षा गाव तुमचं जर शंभर दोनशे किलोमीटरवर असेल तर तुम्हाला ॲटलिस्ट पंधरा दिवसातनं एक दिवस, भले तुमची बायको तुमच्याबरोबर ना का येईना, भले तुमची मुलं म्हणत की आम्हाला नाही जमत खेडेगावात राहणं, आम्ही नाही येणार, अरे पण ते तुमचे जन्मदाते आहेत ना, तुम्ही एकटे तर जाऊन येऊ शकता. अशी सवय आणि अशी आत्मीयता प्रत्येक मुलाच्या मनात निर्माण झालीच पाहिजे, असलीच पाहिजे ॲक्च्युली. पण आजकाल ती दिसत नाही, म्हणून मी असं म्हणतो की असे काही ठराव ऐकल्यावर तरी ती निर्माण व्हावी अशी एक साधी माझी अपेक्षा आहे. एक सामान्य नागरिक म्हणून मला हा प्रकार, ग्रामपंचायतीने केलेला ठराव अत्यंत आवडला आहे. आणि या समाजामध्ये ज्या काही गोष्टी मी स्वतः पाहिलेल्या आहेत, ज्या काही स्वतः मी अनुभवतो बऱ्याचशा उदाहरणावरनं, त्यामुळं मला असं वाटतं की या ठरावाचा नक्कीच काहीतरी एक सकारात्मक परिणाम या पूर्ण समाजावर नक्कीच होणार आहे. अतिशय उपयुक्त ठराव. पुन्हा एकदा या ग्रामपंचायतीचं, वाशिम जिल्ह्यातल्या या गावच्या ग्रामपंचायतीचं हार्दिक हार्दिक अभिनंदन करतो मी. आणि पुन्हा एकदा चॅनलतर्फे आणि या प्रवीतर्फे त्या सरपंच, उपसरपंच आणि त्यांचे सर्व पदाधिकारी यांचं मी हार्दिक अभिनंदन करून त्यांना माझ्या चॅनलतर्फे कडक सॅल्यूट करतो.